धारगाव येथे अज्ञात वाहनाच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील धारगाव येथे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता दरम्यान कृष्णा भगवान चवडे, वय 29 वर्षे, राहणार माडगी टेकेपार हे आपल्या मित्रासोबत मोटरसायकल क्रमांक MH 36 AP 7329ने भंडारावरून लाखनीकडे जात असताना अज्ञात वाहनाने त्यांच्या मोटरसायकलला जबर धडक दिली. त्यात कृष्णा यांचा मित्र रघुनाथ सिडाम, वय 45 वर्षे, राहणार टेकेपार यांचा जागीच मृत्यू झाला आणि कृष्णा याला डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेला मिळताच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली आणि महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस उपनिरीक्षक सावरकर, पोलीस हवालदार बबन अतकरी, अतुल रायपूरकर, लोकेश घोटाडकर यांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील गंभीर जखमी कृष्णा याला उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात मदत केली. गंभीर जखमी कृष्णा याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचार सुरू आहेत.